मनापेक्षा मोठी झाली तुम्ही का विचारलं नाही की तिथला खास तर आहे का नाही तर तुम्ही मालक आहो नाही दादा काय विचारलं नाही पुराची नोकरी करा लागलो ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी ही जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना त्यामुळं अरे मग लाज वाटली का मला अनु दाखवायला मला अनु दाखवायला ला। लाज वाटली का नाही मग तुमच्या का आहे का तुम्हाला वाटत तुम्ही करणार तुम्ही कोण आहे कुणाची नोकर आहे तुम्ही जन्मी खासगी भाषा आहेत त्याच्या त्याच्या आहेत जनतेची मला लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला त्याला हक्क मागायची नोटीस दिले दादा इथून पुढचे जे आता एम एम जे सेटअप पाहतील जो आम्ही आता तुम्हाला सांगतो काय ते आम्ही तुम्हाला माणूस किती भाषा कळत आहे तुम्हाला सांगतो काय असते भाषा त्या आणि काय होत ती ते मी दाखवतो माझ्याकडे एक जण आठ एक तोड दाखवायला काढचा मा झालाय तुम्हाला कोणी सांगितलं पार ठेवायचे करायला तुला ते राजकारण करायचंय का नाही तू कुणीचा राजीनामा दिवस कुठं तरी तुला काय संबंध आहे का नाही तुम्ही कोण नाही सांगा तरी मला Tunggu jam berapa dimulai Nah Mak,